जय भीम जय भीम मी बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी बाळासाहेब गडहिरे वाणीचंचाळे गा ग्रामपंचायत सदस्य मी वाणीचंचाळे गावातील जल जीवन मिशन अंतर्गत जे काम झालेलं आहे ते पूर्णपणे निकृष्ट दर्जाचं आहे आणि त्याचा पैसा गायब केलेला आहे चोरून नेहालेला आहे अधिकाऱ्यांनी आणि चोरून अशा पद्धतीने नेहाला आहे की शासनाची दिशाभूल करून त्याच्यात अधिकारी कॉन्ट्रॅक्टदार याचा सगळ्यांचा समावेश आहे आमच्या निदर्शनास आलं एक वर्षापूर्वी दोन हजार बावीसला आमच्या गावात योजना चालू झाली दोन हजार एक वर्षात काम पूर्ण होणं गरजेचं होतं दोन हजार तेवीसला चोवीसनंतर मी आता पाठपुरावा चालू केला आणि त्याच्यात माझ्या निदर्शनास आलं की वाणीचंचाळी गावाला एक कोटी पस्तीस लाख रुपये मंजुरी होती आणि कामा काम हे निकृष्ट दर्जाचं झालेलं हे माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी चौकशी लावली चौकशीमध्ये एक कोटी पस्तीस लाख रुपये मंजूर होते त्यातले एक कोटी एक कॉन्ट्रॅक्टदाराचं टेंडर एक कोटी तीस लाखाचं पास झालं आणि त्याची एम बी एक कोटी एकोणतीस लाखाची बनली एक कोटी सत्तावीस लाख रुपये कॉन्ट्रॅक्टदाराला अदा केलेला इथं पण गाव आणि गावाचंचाळी गावात चौकशी अहवाल लावल्यानंतर चौकशीनंतर मला पाहणे अहवाल त्यांनी दिला एक कोटी सत्तावीस लाख रुपये दिलेला आहे तर पण त्याच्यात सत्तर लाखाचंही काम झालेलं असं पाणीपुरवठा अधिकारी यांनी मला सही शिक्यासकट सकट दिलेलं आहे तर माझा प्रश्न वाणी पाणी चालू झालं पाहिजे योजना पूर्ण करण्यात आली पाहिजे त्याचं पैसे काढून गेलेलं आहे न झालेल्या कामाची एम बी बनवलेली आहे पण तात्काळ ते तात का वाणी काम चालू करावं आणि ज्या अधिकाऱ्यांनी ज्या कॉन्ट्रॅक्टदारांना शासनाचे भूल केलेलं आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पाहिजे जनतेच्या पैशाची लूट केलेले आहे त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल केला पा केला पाहिजे आणि अशा कॉन्ट्रॅक्टदाराची आता बारा कामं चालू आहेत हो वा सांगोला तालुक्यात जवळजवळ सात ते आठ कामं चालू ते हो बारामती त्याची बारामतीमध्ये त्याची कामं चालू आहेत अशा कॉन्ट्रॅक्टदाराला काळ्या यादीमध्ये टाकलं पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ही मागणी फक्त पाण्याची नसून आमचे सर्वसामान्य माणसं जेव्हा कष्ट करते ते त्यांच्या पोटाचा प्रश्न आजपर्यंत भागलेला नाही ज्या वेळेस आमच्या घरातील कि कोण आजारी पडतं शिक्षणासाठी आम्हाला कर्ज काढावं लागतं परंतु हे आमच्यावर दिवस काय येते तरी अशा अधिकारी कोटी कोटीचा भ्रष्टाचार करते ते सांगोल तालुक्यामध्ये शंभर कोटीचा भ्रष्टाचार ह्या जल जीवन मिशन अंतर्गत झालेला आहे त्यात एकोणसत्तर गावाला जल जीवन मिशन योजनेअंतर्गत योजना राबवण्यात आली त्यातल्या सतरा गावांनी फक्त त्याचा ताबा घेतलेला आहे बावन्न गावं त्याचे कामं अपूर्ण आहे ती पण त्याची एम बी पूर्ण बनलेली आहे आणि कॉन्ट्रेक्टदाराला पैसे देण्यात आलेलं आहे तर हे कंडिशन सांगोल तालुक्यातील आहे सतरा गावांना जी ताबा पावती दिलेला आहे त्यातली काय गावं वजरेसारखी गावं अजून काय गावं अशी गावं आहेत की त्यांचा ता ताबा जरी ग्रामपंचायतीने घेतला असला तरी तिथं टाक्या अजून बांधलेलं नाही ते तिथं काम पाणी गेलेलं नाही अशी अवस्था आहे म्हणजे एवढा मोठा भ्रष्टाचार जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न शासनाची दिशाभूल करण्याचा फसवणूक करण्याचा प्रयत्न ह्या व्यवस्थेनं बनवलेला आहे ज्या व्यवस्थेच्या हातात आम्ही ही यंत्रणा दिली आम्हाला वाटते आमच्या हक्काचं आमच्यापर्यंत पोचल पण हे आमच्या हक्काचं न देता आमच्या आमची चोरी करून आम्हाला गरीब बनवण्याचं ह्या यंत्रणेनं ठरवलेलं आहे ना आम्ही कायम मागास राहिलं पाहिजे आम्ही यांच्या मागे बेकारी बनवून राहिलं पाहिजे आमच्या कष्टाची किंमत ह्यांनी चोरून नेली पाहिजे अशी व्यवस्था झालेली आहे सामान्य माणसाने प्रत्येक गावातल्या सांगोल तालुक्यातल्या प्रत्येक गावशी एकोणसत्तर आहे ते माझ्या सगळ्या एकोणसत्तर गावाची गावा यादी किती काम झालं किती बी झाली हे सगळं माझ्याकडे आहे तर ज्या ज्या गावात जल जीवन मिशन अंतर्गत काम झालेलं आहे ज्या गावाने माझ्याशी संपर्क करावा त्यांच्यासाठी आपण वाणी चिंचाळी गाम पु गाव फक्त डेमो आहे वाणी गावाचं सर्व माझ्याकडे रेकॉर्ड आहे त्या अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करू कर शकतो आम्ही काय दिवसात एक सात आठ दिवसात वाणी गाव सगळं पोलीस स्टेशनला उपस्थित राहून ह्या अधिकाऱ्यावर कॉन्ट्रॅक्टदारावर फौजदारी गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही याची मागणी करणार आहे पंधरा ऑगस्टपासून आम्ही त्यांच्यावर ह्या तीन मागण्यासाठी वाणी चिंचाळी पूर्ण व्हावं त्याचे काम चालू करावं फौजदारी गुन्हा अधिकारी आणि ठेकेदारावर दाखल करावा ब्लॅकलिस्टमध्ये कॉन्ट्रॅक्टदारला त्याची संस्था टाकण्यात यावी ही आम्ही मागणी धरलेलीच आहे पण आजपर्यंत पंधरा ऑगस्टपासून एक ही कोणती कारवाई केलेली नाही आणि मला अशा पद्धतीचे लेटर दिले जातील फक्त कॉपी पेस्ट करून त्याच्यावर कोणती कारवाई केली गेलेली नाही म्हणून आम्ही वाणी चिंचाळे गाव पुढल्या दहा दिवसात पोलीस स्टेशनला यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा म्हणून दिवसभर बसणार आहे आणि ज्या ज्या गावात असं झालेलं आहे त्या गावांनी यावर संपर्क करावा आणि ताकद द्यावी ह्या आंदोलनाला तर ही भ्रष्टाचार संपणार आहे शंभर कोटी ही बारकी गोष्ट नाही दहा रुपये आपलं पडलं किशातलं तर दहा वेळा वळ वळून बघणारी आपण माणसं आहे शंभर कोटीचा सांगोल तालुक्यातला घोटाळा झालेला आहे आपल्या हक्काचं पाणी हे चोरून नेलेलं आहे आणि हा पाण्याचा विषय ना हा व्यवस्थेचा विषय आहे ही व्यवस्था लुटत आलेलं आहे इंग्रज आपल्याला लुटून गेलं हे माहीत आहे त्यांच्यापासून स्वातंत्र्य मिळालं हे आम्हाला माहिती आहे त्याच दिवशी पंधरा ऑगस्टला आम्ही इथं आंदोलनाला बसलो आहे पण ही, ही व्यवस्था जी लुटायला इथं बसलेली आहे आणि आमच्या हक्काचं पैसे चोरून आम्हाला गरीब बनवायला आम्हाला दारिद्र्य टाकलायला बसलेलं आहे त्यांच्यासाठी सामान्य माणसाने आम्हाला सहकार्य करावं आंदोलनाची ताकद वाढवावी आणि जो पै सांगोला तालुक्यात बसण्यामागचा माझा उद्देश एकच आहे याच्यावर अधिकारी इथला पण कारवाई करू शकत नाही जिल्हा कारवाई ह्याच्यावर करू शकते ती मलाही माहिती आहे पण बसण्याचं कारण सांगोल्यातली एकोणसत्तर का गाव आहेत माझी सांगोल्यातनं सुरू झालेले म्हणून सांगोल्यातन माझी कारवाई करावी जे सोलापूरचा अधिकारी आहे त्यांनी सांगोल्यात यावं यांनी सांगितलेलं आहे मला ह्या आठवड्यात सोलापूरचे अधिकारी मला भेट द्यायला येतील पण मला भेट नसती नगोय मला सांग वाणी चिंचा काम चालू झालं पाहिजे यांच्यावर आ कारवाई झाली पाहिजे आणि इथं बसण्याचा उद्देश सांगोल तालुक्यातली एकोणसत्तर जी, जी, ता जी, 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 ते जी ता गाव आहे ती त्या गावांनी बी आलं पाहिजे आणि सांगितलं पाहिजे आमच्याही गावात जलजीवन मिशन योजनेअंतर्गत काम झालेलं अपूर्ण आहे त्याची बी आमची चौकशी तुम्ही करावी ह्या आंदोलनाला समर्थन आहे असे त्यांनीही आमच्याकडे आलं तर आम्ही स एका गावाचा विषय न घेता सांगोल तालुक्यातील एकोणसत्तर गावासाठी पाठपुरावा करू एवढं बोलतो जय भीम जय भारत जय संविधान